श्री Navnath Kathasar Adhyay 17. कानिफनाथांनी आपल्या गुरुस म्हणजेच जालिंदरनाथांना बाहेर काढले व गोपीचंदालाही वाचवले. अध्यायाला सुरुवात करूयात. दुसऱ्या दिवशी सकाळी गोपीचंद राजा नाथांच्या शिबिरात गेला व त्यांच्या पाया पडला. तेव्हा कानिफनाथांनी राजाला विचारले, तुम्ही जालिंदरनाथांना कोणत्या जागी पुरले आहे ते मला दाखवा. मग राजाने लगेच ती जागा दाखवली. नाथांनी आपल्या एका शिष्याला त्याच्याबरोबर पाठवले. त्या शिष्यास ते ठिकाण दाखवून राजा परत आल्यावर कानिफनाथांनी राजाला विचारले, आता कोणत्या युक्तीने जालिंदर महाराजांना बाहेर काढायचे ते सांगा. <clears throat> ते ऐकून गोपीचंद म्हणाला की, महाराज, या बाबतीत मला काहीच समजत नाही. मी सर्वस्वी तुम्हाला शरण आलो आहे. आता माझे माता पिता, गुरु, त्राता सर्व काही तुम्ही आहात. आपणास जे योग्य दिसेल ते आपण करावे. अशा तऱ्हेने राजाचे अतिशय दीनवाणे बोलणे ऐकून कानिफनाथांनी त्यांना सुचवले की, राजा, तुमच्या प्राणाचे रक्षण होण्यासाठी मी तुम्हाला एक युक्ती सांगतो. प्रथम तुम्ही तुमच्यासारखे सोने, रुपे, तांबे, पितळ व लोखंड असे 5 धातूंचे 5 पुतळे तयार करा. हे ऐकून राजाने शिपाई पाठवून उत्तम अशा सोनार, तांबट, लोहार इत्यादी कारागिरांना बोलावून आणले व त्यांना पाचही धातू देऊन हुबेहूब आपल्यासारख्या प्रतिमा करावयास सांगितल्या. त्या कारागिरांनी आपली सर्व अक्कल व कला खर्ची घालून सोन्याचे, रुप्याचे, तांब्याचे, पितळाचे व लोखंडाचे असे गोपीचंद राजाचे 5 पुतळे तयार करून आणले. नंतर एक दिवस चांगला पाहून सर्व पुतळे घेऊन कानिफनाथ राजाबरोबर गुरुला जिथे पुरले होते त्या जागी गेले. स्वतः काठावर बसून गोपीचंदाला प्रथम त्या खड्ड्यावर सोन्याचा पुतळा ठेवायला सांगितले व राजाला ते म्हणाले की, तुम्ही कुदळ घेऊन खाणायला लागा आणि जालिंदर गुरूंनी तुम्हाला नाव विचारताच तुम्ही नाव सांगून वेगाने तिथून बाहेर या. हे ऐकून राजाने कुदळ घेतली व कानिफनाथांनी चिरंजीव प्रयोग मंत्रून त्याची विभूती राजाच्या कपाळाला लावली. मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खड्डा खाणू लागला. त्याबरोबर आतून आवाज आला, खड्ड्यावर जो कोणी घाव घालीत आहे त्याने आपले नाव सांगावे. हे ऐकून राजा म्हणाला की, मी गोपीचंद राजा आहे महाराज. असे म्हणून तो ताबडतोब बाहेर आला. गोपीचंद हे नाव ऐकता जालिंदरनाथांचा क्रोधाग्नी प्रज्वलित झाला व ते म्हणाले की, गोपीचंद राजा असेल तर जळून भस्म होऊन जाओ. जालिंदरांच्या शापाने सुवर्णाचा पुतळा ताबडतोब जळून भस्म झाला. याच पद्धतीने बाकीचे चारही पुतळे शापाने जळून गेले. शेवटी कानिफनाथांच्या आज्ञेवरून गोपीचंद राजा पुन्हा खणायला लागला. तो आवाज ऐकून जालिंदरनाथांनी विचार केला की माझा क्रोध संपूर्ण ब्रह्मांड जाळून टाकणार आहे, पण त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद यातून वाचला हे मोठे आश्चर्यच आहे. यावरून भगवंत राजाचे स्वतः रक्षण करीत आहेत यात शंका नाही. म्हणून आता राजाला अमर करून टाकू असा निर्णय घेतल्यावर जालिंदरनाथांनी राजाला विचारले, अजूनपर्यंत तू खणीत आहेस तेव्हा तू आहेस तरी कोण ते मला सांगा.
यावर कानिफनाथांनी प्रथम आपले नाव सांगून मग राजाचे नाव सांगितले आणि ते म्हणाले की गुरुजी, मी आपला शिष्य कानिफनाथ आहे. आपला शोध करीत मी येथे आलो आहे. माझे डोळे आपल्या चरणांकडे लागले असून ते माझ्या दृष्टीस केव्हा पडतील असे मला झाले आहे. म्हणून गोपीचंद राजा खड्डा उकरून आपल्याला बाहेर काढण्याची व्यवस्था करीत आहे. आपल्या शिष्याचे हे बोलणे ऐकून आतून जालिंदरनाथ म्हणाले की गोपीचंद राजा अजूनपर्यंत जिवंत राहिला आहे तर तो अमर होऊन जगामध्ये राहो, असा आशीर्वाद देऊन जमीन खणण्याची आज्ञा केली. खड्ड्यास बरेच दिवस झाल्यामुळे जमीन घट्ट होऊन गेली होती. राजाने मजूर आणून उकरायला प्रारंभ केला. मजुरांच्या घावांमुळे मोठमोठे आवाज होत होते. तेव्हा आतून शब्द आले, तुम्ही आता खणू नका, स्वस्थ राहा. मग जालिंदरनाथांनी शक्रास्त्र जपून वज्रास्त्र काढून घेतले. त्याबरोबर माती बाजूला होऊन जालिंदरनाथ वर आले. नंतर गुरु शिष्यांची भेट झाली. तेव्हा कानिफनाथांचा कंठ भरून आला व त्यांच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. मग जालिंदरनाथ बाहेर आले व उभयंता गुरु शिष्य कडकडून भेटले. जालिंदरनाथ आपल्या शिष्याला पोटाशी धरून म्हणाले की या प्रसंगी तुम्ही येथे होतात म्हणून राजा वाचला. गोपीचंद राजाने जालिंदरनाथांच्या पायावर मस्तक ठेवले. तेव्हा त्यांनी त्याला उठवून त्यांच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला आणि आशीर्वाद दिला. प्रलयाग्नीतून तू वाचला आहेस, आता चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या पृथ्वीवर राहा. नंतर मैनावती मोठ्या भक्तिभावाने आपल्या गुरुच्या पाया पडली व म्हणाली की महाराज, बालकाची आई नाहीशी व्हावी किंवा लोभ्याचा द्रव्य ठेवा हरवल्यावर किंवा आंधळ्याची काठी नाहीशी झाल्यावर त्याला जशी हुरहुर लागते त्याप्रमाणे गेली 11 वर्ष माझी दशा झाली होती. याप्रमाणे ती बोलत असताना एकीकडे तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या होत्या. हे पाहून जालिंदरनाथांनी आपल्या हाताने तिचे डोळे पुसले आणि तिचे समाधान केले. नंतर गोपीचंदाला प्रेमाने जवळ घेऊन जालिंदर त्यांना म्हणाले की तुमच्या मनात जी इच्छा असेल ती मागा, मी देण्यास तयार आहे. तुम्हाला राजवैभव उपभोगायचे आहे की योग मार्ग पत्करायचा आहे ते सांगा. मी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही जे मागणार ते द्यायला तयार आहे. मी तुम्हाला अमर केले आहे, पण लक्षात ठेवा, राजवैभव चिरंतर नसते, मृगजळाप्रमाणे असते. हे जेवढे वैभव दिसत आहे तेवढे नाशिवंत आहे. <coughs> अशा तऱ्हेने उपदेश करून गोपीचंदास विचार करण्यास सांगितले. तेव्हा गोपीचंद राजाने विचार केला की राजवैभव अशाश्वत आहे, जालिंदरनाथांची योग्यता विलक्षण मोठी आहे आणि ते चिरंजीव आहेत. आज 11 वर्षे ते खड्ड्यात होते तरी जसेच्या तसे कायम आहेत. यमही त्यांच्या पायाशी लोळण घेईल, मग राजाची काय प्रौढी. तर आता आपणही असे अप्रतिम वैराग्य वैभव साध्य करून घ्यावे, हाच मार्ग खरोखरच उत्कृष्ट होय. अशा तऱ्हेने मनाचा पूर्ण निग्रह करून ते जालिंदरनाथांना म्हणाले की पदार्थ जसा अग्नीचा स्पर्श झाल्याने झगझगीत होतो तसे आता मला तुमच्यासारखे करा. त्यांचा निश्चय पाहून जालिंदरांनी त्यांची पाठ थोपटून त्यांना शाबासकी दिली. मग आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून कृपादृष्टीने त्यांचा सर्व देह अवलोकन केला आणि कानात मंत्रोपदेश करून त्यांचे समाधान केले. आता राजाला संसारातील सर्व गोष्टी अशाश्वत व नाशवंत दिसू लागल्या. <coughs> मग राजाने वडाचा चीक काढून केसांच्या जटा केल्या, कौपीन परिधान केली, कानात मुद्रा घातल्या, शैली कंथा अंगावर घेतली, शिंगी वाजवली, कुबडी फावडी सर्व हातात घेऊन ते पूर्ण नाथपंथी झाले. तसेच भस्माची झोळी काखेत व भिक्षेची जोळी हातात घेतली. इकडे गोपीचंद राजा बैरागी झाल्याची बातमी गावातील लोकांना आणि अंतपुरातील राजस्त्रियांना समजल्यावर सगळीकडे रडारड सुरू झाली. जालिंदरनाथांनी राजाला तपश्चर्येला जायला सांगितले. त्यावेळी त्यांनी राजाला उपदेश केला की आपल्या 1800 स्त्रियांकडे भिक्षा मागायला जा. भिक्षा मागताना शिंगी वाजवावी, माई भिक्षा घाल असे म्हणावे. अशा तऱ्हेने भिक्षेच्या निमित्ताने स्त्रियांची भेट घेऊन तपासाठी जा. मग गुरुची आज्ञा शिरसावंद्य मानून गोपीचंद राजा स्त्रियांकडे भिक्षा मागायला निघाला. राजाला त्या स्थितीत पाहून त्याच्या स्त्रियांच्या दुःखाला आणखीनच भरते आले. त्यावेळी त्यांना इतके रडू आले की त्या कल्लोळाचा आवाज ब्रह्मांडावर आदळला. राजाचे गुण व स्वरूप आठवून त्या पुन्हा शोक करू लागल्या. मुख्य राणी लुमावती व दुसऱ्या चंपिका कारंती अशा सर्व स्त्रियांनी <coughs> एकीमागून एक जवळ येऊन राजाला वेढा घातला. त्या सर्वजणी राजाची प्रार्थना करू लागल्या. <coughs> ईश्वर इच्छेने जे व्हायचे होते ते झाले, पण आता तुम्ही येथेच राहून योगमार्ग चालवा, कोठे लांब जाऊ नका. आम्ही विषय सुखासाठी आपल्याला त्रास देणार नाही. केवळ तुमच्याकडे पाहून आनंद मानू. तुम्हाला तेथे झोपडी बांधून देऊ, तेथे खुशाल राहावे. आम्ही सर्वजणी सेवा चाकरी करून दिवस सुखाने काढू. राजाला स्त्रियांनी तेथे राहण्याबद्दल फारच आग्रह केला, पण राजाला त्या गोष्टीचा राग आला. त्याने त्यांच्या म्हणण्याकडे अजिबात लक्ष दिले नाही. उलट त्यांचा धिक्कार करून त्यांना दूर निघून जायला सांगितले. परंतु मोहाने गोवून टाकल्यामुळे त्या स्त्रियांना राजापासून दूर जावेना. <coughs> त्या म्हणाल्या, पतिराज, अरण्यात आपणास एकटे राहावे लागेल, तेव्हा तेथे तुमच्याशी कोण बातचीत करेल? यावर राजा म्हणाला की तेथे शिंगी कुबडी ह्या माझ्याशी गप्पा करतील. राण्यांनी असेच अनेक प्रश्न विचारून राजाला भंडावून सोडले. तेव्हा राजा म्हणाला, जमिनीचे आसन व आकाशाचे पांघरून मला पुरेल. कुबडी व फावडी या माझ्या दोन्ही बाजूंना निसतील. धुनी पेटवून थंडीचे मी निवारण करीन. व्याघ्रासनावर वज्रासन घालून बसल्यावर अनंत पुरुष, बायका व मुले तेथे सेवा करायला असतील. कौपीन फाटल्यावर इंद्रिय दमनाचा कासोटा मी घालीन. जर अंगावरची कंथा फाटली तर योग आचरून दिव्य कंथा परिधान करील. सगुण निर्गुण या दोन्ही शिंगी व कुबडी कधीच फुटायच्या नाहीत. आगम निगम यांच्या तारा त्यांना पक्क्या आहेत, त्या कधीही तुटायच्या नाहीत. कुबडी फावडी जीर्ण झाल्यावर खेचरी भुचरी या दोन आदेश विधेय दोन्हींकडे प्रकाशित राहतील व मीही तन्मय होऊन निरंजनी लक्ष ठेवून स्वस्थ निजेन.
शेवटी मोक्ष मुक्ती ह्या शैलींचे मी भूषण मिरवील. अशा तऱ्हेने बराच संवाद झाल्यावर राजाने माई भिक्षा घाल असे म्हटले. तेव्हा मोहामुळे त्या मिठी घालायला जवळ येऊ लागल्या. हे पाहून राजाने त्यांच्यावर कुबडी उगारली. हे पाहून मैनावती लगेच शिजवलेले अन्न घेऊन आली आणि म्हणाली, नाथा, ही भिक्षा घे. मग गोपीचंद झोळीत भिक्षा घेऊन मातुश्रीच्या पायावर डोके ठेवून जालिंदरनाथांकडे आला व झालेला सर्व वृत्तांत त्याने त्यांना सांगितला. मागून ताबडतोब मैनावती आली. तिनेही तसेच सांगितले. मग 3 दिवस राजाला जवळ ठेवून गुरुने त्यांना खूप उपदेश केला. शेवटी राजाला तप करण्यासाठी बद्रिकाश्रमाला जाऊन तेथे लोखंडाच्या काट्यावर अंगठा ठेवून 12 वर्ष तप करण्याची आज्ञा दिली. गोपीचंद राजा आज्ञेनुसार तपाला निघाला. त्यावेळी राजाला पोहोचवायला कानिफनाथ, जालिंदरनाथ व प्रधान वगैरे लहान थोर पुष्कळ मंडळी कोसभर गेली होती. राजा गेल्यावर सर्व नगर शोकसागरात बुडून गेले. राजाला लुमावतीपासून एक मुलगा होता. त्याचे नाव मुक्तचंद. त्याला गोपीचंदाच्या राजसिंहासनावर लोकांनी बसवले. जालिंदरनाथांनी स्वतः त्याचा राज्याभिषेक केला आणि प्रधान सरदार वगैरे सर्वांना वस्त्र अलंकार देऊन त्यांच्या योग्यतेनुसार सत्कार केला व त्यांचे समाधान केले. मग अंतःपुरात जाऊन सर्व स्त्रियांना मैनावतीजवळ समाधानाने राहायला सांगितले. नंतर कानिफनाथ व त्यांचे शिष्य यांच्यासह जालिंदरनाथ 6 महिने तेथे राहिले. त्यांनी आपल्या देखरेखीखाली त्या सर्व राज्याची नीट व्यवस्था लावून दिली. अशा प्रकारे श्रोते हो, श्री नवनाथ कथासारचा अध्याय 17वा इथे समाप्त झाला आहे. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत आता की गोपीचंदांच्या बहिणीची काय कथा आहे ती सविस्तर पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. अलख निरंजन आदेश.